लॉरेन्स बिश्नोई टोळीचा मोस्ट वाँटेड गँगस्टर भुपेंद्र सिंह उर्फ भिंडा याला यवतमाळमध्ये अटक. यवतमाळ शहरात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत लॉरेन्स बिश्नोई टोळीचा मोस्ट वाँटेड गँगस्टर भुपेंद्र सिंह उर्फ खू उर्फ भिंडा याला अटक केली आहे. राजस्थान पोलिसांनी त्याच्या शिरावर पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांच्या आदेशानुसार यवतमाळ शहरात अंमली पदार्थाविरोधी मोहीम सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की भूपेंद्र सिंह हा यवतमाळच्या जाम रोड परिसरात भाड्याच्या घरात बनावट नावाने राहत आहे. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पोलिसांनी दांडेकर लेआउटमधील एका घरावर छापा टाकून संशयिताचा शोध घेतला. छाप्यादरम्यान पोलिसांनी चाहूल लागताच भूपेंद्र सिंह पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पोलिसांनी शिताफीने त्याला ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने खोटी माहिती दिली, पण पोलिसांनी केलेल्या कडक चौकशीत त्याने आपली खरी ओळख उघड केली. त्याचे पूर्ण नाव भूपेंद्र सिंह उर्फ भिंडा जनरेल सिंह, वय पस्तीस वर्ष, राहणार अहारना खर्द, पोस्ट मेहटियाना, होशियारपूर, पंजाब असे आहे. भूपेंद्र सिंह याने कबूल केले की तो लॉरेन्स बिश्नोई व बिन्नी गुज्जर टोळीचा सक्रिय सदस्य आहे. त्याच्यावर पंजाब आणि राजस्थानमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, सशस्त्र अधिनियम अशा अनेक गंभीर गुन्ह्यांचे आरोप आहेत. विशेषतः दोन हजार तेवीस साली बाडनेर येथे हरपाल सिंह उर्फ रिंक या व्यक्तीच्या खुनात तो सहभागी होता. यवतमाळ पोलिसांनी तत्काळ पंजाब व राजस्थान पोलिसांशी संपर्क साधून भूपेंद्र सिंहवर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती घेतली आहे. सध्या त्याला अधिक तपासासाठी पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे.
यवतमाळ जिल्हा पोलीस तर्फे पत्रकार परिषदेसाठी स्वागत आहे.
जाऊ थोडं मागे घ्या. मागे घ्या.
आज सकाळी एक मोठा कारवाई पोलीसने केलेला आहे. आपण एक लॉरेन्स बिश्नोई गँगचा एक मेंबर आहे, त्याचं नाव भूपेंद्र सिंग म्हणून आहे. ते पंजाबचं आहे. यवतमाळ शहरमध्ये ते गेल्या दोन वर्षापासून राहत होता. त्यांना आज सकाळी आपण पाच वाजता एल सी बीच्या टीमने अप्रहेंड केलेला आहे आणि अप्रहेंड केल्यानंतर तेव्हा थोडा झटपट झालेला आहे. तो विरोध केला होता. आपल्याला गोपनीय माहिती होतं की हे पक्का गँग मेंबर आहे म्हणून त्यांना उचलून आपण फिर आणला होता.
बसू.
प्रॉपरली त्यांना सकाळीपासून आपण विचारपूस केला, ते पूर्ण कबूल केला.
ये बोली का?
ते म्हणजे पंजाबला जलंधरला जेलमध्ये असताना त्यांना एक बिन्नी गुजर म्हणून एक मोठा गँग लीडर आहे आणि तो लॉरेन्स बिश्नोईसाठी काम करतात.
ठीक आहे ना. ठीक आहे.
हे दोन गँग लीडर्स आहे, त्यांच्यासोबत त्यांना ओळख झालेली आहे आणि हे त्यांच्यासोबत काम करत आहे. यांच्या हिस्ट्री आपण पाहिले तरी जो भूपेंद्र सिंग आता आपण ज्यांना पकडले त्यांच्या विरुद्ध टोटल सतरा गुन्हा दाखल आहे. टोटल गुन्हे सोळा गुन्हे पंजाबला आहे आणि एक गुन्हे आपला राजस्थानला आहे. आता या आरोपीच्या विरुद्ध सा सर्व पूर्ण सिरियस ऑफेन्सेस आहे, म्हणजे मटन टू मर्डर आणि मर्डरसारखे आहे. याच्यामध्ये दोन मर्डरचा गुन्हा आहे, लेटेस्ट गुन्हा आहे त्यांच्या विरुद्ध दोन हजार तेवीसमध्ये ते राजस्थानला बारमेर बारमेर जिल्ह्याला मर्डर करून तो तिथून पडून घेऊन आपला जिल्ह्याला आलेला आहे. आणि ते त्यांना आता आपण ऑलरेडी जेव्हा आपल्याला माहिती मिळेल तेव्हा आपण बाडमेर जिल्ह्याच्या एस पी सोबत माझं बोलणं झालं, त्यांना कळवलेलं आहे, त्यांच्या टीम पण आपल्याकडे आलेलं आहे, त्यांना हँडओव्हर करणार आहे. आणि त्याच्यासोबत जेव्हा आपल्याला हे माहिती मिळालं, मी टोटल पंजाबच्या पोलीसमध्ये होशियारपूर जिल्ह्याच्या S P, Jalandhar C P आणि जलंधर ग्रामीण एस पी आणि जलंधरला जो आपला अँटी गँग सेलसारखे आहे त्यांच्या एक आय जी रँकचा ऑफिसर आहे, सर्वांच्या सोबत मी चर्चा केलेली आहे. कारण काय एक मोठा गँग मेंबर आहे म्हणून ते सर्व लोक खूप खूप आपल्याला अप्रिशिएशन केलेलं आहे. कारण काय हे ही हे जो गँग मेंबर आहे हे आता आपल्याकडे आहे ते कॉन्ट्रॅक्ट किलर आहे, म्हणजे पैसा घेऊन ते कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते मारतात लोकांना म्हणून ते आम्हाला सांगितलेलं आहे. आणि यांच्याकडे अजून आपण सिरियस थोडा पुढच्या गेलेलं तर आपल्याला हे माहिती मिळालं की यांना दर महिन्याला एक वीस ते पंचवीस हजार अमेरिकेकडून त्यांना ते अमेरिकेमध्ये जो बिन्नी गुज्जर जो गँग लीडर आहे यांच्या त्यांचा भाऊ आहे सौरभ गुज्जर म्हणून, तो यू एस एला राहतात, ते दर महिन्याला यांना वीस ते पंचवीस हजार ते यांना पाठवतात. आणि जो तुम्ही पेपरमध्ये एक अजून गँग लीडर आहे जो गोल्डी ब्रार म्हणून, हे गोल्डी ब्रार आणि बिन्नी गुजर हे दोनों यू एस एमध्ये सोबत राहतात म्हणून हे अन्न आपला जो भूपेंद्र सिंग ज्यांना आपण पकडले त्यांना आपल्याला कबूल दिलेला आहे. आणि आपल्याला हे काम केल्याच्या याच्या कामच्या मागे टोटल आपला A P I L C बीच्या संतोष मनवर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने खूप चांगलं काम केलेलं आहे, त्यांना मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you. ॲबस्टँडिंग म्हणजे इथं आपल्याकडे आलेलं आहे आणि त्यांच्यावर बाडमेर जिल्ह्याला पंचवीस हजार रोख रक्कम पण आहे, त्यांना अटक करून कोणी दिलेलं तरी.
यवतमाळ कुठे आणि किती दिवसापासून वास्तव्य?
ते आपला जाम प्लॉट एरियामध्ये तो आता गेल्या दोन वर्षापासून थांबतात तिथे. पहिले तो एक आठ महिने आपला एक गुरुद्वारा आहे तिकडे थांबला होता. तो ॲक्च्युली जेव्हा तो राजस्थानला असताना जोधपूर जिल्हा तिकडे राहायचा होता, तिकडे एक लेडीच्या सोबत त्यांच्या लग्न पण झाले, ती लेडीजना पण इकडे आणले, आता फॅमिलीच्या सोबत तिथे राहत होता, राहतात आहे. त्यांच्या कवर असा आहे की इकडे लोकांना सांगतात की मी राजस्थानी आहे, मी एक दाबा चालवतो म्हणून ते सांगतात. माहूरला माझा एक दाबा आहे, दाबा ओनर आहे म्हणून सांगून इथे लोकांच्या सोबत फिरतात आहे.
इथे काही ॲक्टिव्हिटी त्याच्या यवतमाळ?
इथे काय ॲक्टिव्हिटी नाही, आपण सखोल त्यांच्यासोबत हे केलं, आपण इंट्रागेशन केलेलं आहे.
ते म्हणतात की त्यांना वरतून ही ते ॲक्च्युअली स्लीपर सेल सारखं आहे. त्यांना नेहमी दर महिना पैसा भेटतात. जेव्हा त्यांना वरतून फोन येतात ते तेव्हा जे जाऊन काही काम करून येतात, तसं ते सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या रिलेटेड गँग मेंबर्स पण यांना जास्त ओळख नाही इथे, म्हणजे it's like hideout area only. ते म्हणाले की जेव्हा फोन आले ते म्हणतात की यांना यांना भेटायचे आहे, हे दोन लोक तीन लोकांना भेटायचे, तुम्ही सोबत जाऊन काम करून यायचे आहे, तसं त्यांना जनरली मेसेज भेटतात. अदरवाईज त्यांच्या इथे आपल्याकडे काय ॲक्टिव्हिटी नाही आहे.
त्यांच्याशी
त्यांच्यासोबत एक अजून होता पंजाबचा एक आदमी, तो पंधरा दिवसापासून इथे नाही येतो, म्हणजे काहीतरी तिकडे यू पीला कुठेतरी गेलेला म्हणून आता सांगतात आहे, पण त्यांच्याबरोबर पण आपण कारवाई करणार आहे जर इथे आले तरी.
तो एज क्या है सर वह? उम्र क्या है उसकी, एज क्या है?
पैतीस पैतीस वर्षाचा आहे.
शस्त्र.